नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट खायला तितकी चविष्ट लागते आणि तुम्ही 2 ते 2.5 महिन्यासाठी ही चटणी फ्रीजमध्ये स्टोअर देखील करून ठेवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती माझ्या तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन जे आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर बघा, इथे मी 10 ते 11 टोमॅटो घेतलेले आहेत. लालसर असे टोमॅटो घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला खूप प्रमाणामध्ये गर निघेल अशा पद्धतीचे आपण इथे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इकडे कढईमध्ये आपण टोमॅटो बुडतील इतपत पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की सर्व टोमॅटो जे आहे ते आपण इथे कढईमध्ये सोडलेले आहेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया. तर बघा, याच्यावरती मी 3 ते 4 मिनिटासाठी जवळपास झाकण ठेवलं होतं. गॅस आपण इथे मध्यमच ठेवला होता आणि तुम्ही बघू शकता टोमॅटोवरची साल जी आहे ती आपोआप इथे बाजूला झालेली आहे. गॅस आपण आता बंद करूया आणि हे टोमॅटो आपण एक चाळणीवरती काढून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने झटपट खायला खूप चविष्ट लागते अशा पद्धतीची आपण चटणी बनवणार आहोत. अगदी बनवायला खूप सोपी आहे आणि 2 ते 2.5 महिन्यासाठी तुम्ही ही चटणी स्टोअर करून ठेवू शकता. हवी तेव्हा घेऊन खाऊ शकता. अशा पद्धतीची आपण चटणी बनवणार आहोत. तर बघा, चाळणीवरती आपण इथे सर्व टोमॅटो काढून घेतलेले आहेत. आपल्याला याची साल काढून घ्यायची. आता हे खूप गरम आहे, हे आपण थंड झाल्यानंतर आपण याची साल काढून घेऊया. तर बघा, इथे टोमॅटो थंड झालेले आहेत. आता आपल्याला या टोमॅटोवरची साल काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली याच्यावरची साल आपोआप अशी निघलेली आहेत अर्ध्या प्रमाणामध्ये. याच्यावरती आपण आता झटपट याची साल काढून घेऊया. थंड झाल्यानंतर साल पटकन काढता येते, त्याच्यामुळे आपण टोमॅटो इथे थंड करून घेतलेले आहेत. तर बघा, या पद्धतीने आपण इथे सर्व टोमॅटोची जी आहे ती साल काढून घेतलेली आहेत. आता हे टोमॅटो आपल्याला मॅश करून घ्यायचे, तर आपण इथे मॅशर घेतलेला आहे, त्याने आपण हे टोमॅटो मॅश करून घेऊया. तर बघा, आपण सर्व टोमॅटो जे आहे ते इथे मॅश करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण मॅश करून घेतल्यानंतर आपला याच्यामध्ये मस्त असा गर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हा गर पुन्हा एकदा शिजवून घ्यायचा आहे. सर्व गर आपण इथे मॅश करून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला हा गर जो आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे. तर संपूर्ण गर जो आहे ते आपण इथे कढईमध्ये काढून घेतलेला आहे. गॅस आपण आता इथे फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवरती आपण याला 3 ते 4 मिनिटासाठी याच्यामध्ये जे काही पाणी आहे ते आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. सारखं आपण मिक्स करत राहूया आणि याच्यामध्ये जे काही पाणी आहे ते आपल्याला आटेपर्यंत हे शिजवून घेणार आहोत आपण. गॅस इथे आपण फुल ठेवलेला आहे. फुल गॅसवरतीच आपण सारखं हे मिक्स करत राहूया, म्हणजे झटपट याच्यामधलं पाणी जे आहे ते कमी होईल. तर बघा, याच्यामधलं संपूर्ण पाणी जे आहे ते आटलेलं आहे. गर आपला इथे एकदम सुका असा झालेला आहे. गॅस आपण आता कमी करूया आणि हा संपूर्ण गर जो आहे ते एक ताटामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही. चमच्याने याच्यामध्ये थोड्याफार ज्या काही गुठळ्या राहिल्या असतील त्या आपण चमच्याने मॅश करून घेऊया. आता हा संपूर्ण गर जो आहे ते आपण एक ताटामध्ये काढून घेऊया आणि याच्यामध्येच आपण याला फोडणी करून घेणार आहोत. तर तुम्ही दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा करू शकता. तर मी ह्याच कढईमध्ये आता याला फोडणी करून घेणार आहे. याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपण तेल टाकून घेतलेलं आहे.
तेल गरम झालं की आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहे. तर 1 चमचा भरून मोहरी मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मोहरी छान अशी इथे तडतडली की 1 चमचा भरून आपण याच्यामध्ये जिरे देखील टाकून घेतलेले आहेत. जिरे मोहरी छानपैकी इथे तडतडले आहे आणि आता आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट करून जी घेतली आहे ती 1 चमचा भरून टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण 1 मिनिटभरासाठी छानपैकी परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. चटणीला खूप छान अशी चव लागते. 2 चिमूट भरून आपण याच्यामध्ये हिंग टाकून घेतलेला आहे. हिंग देखील आपण व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे. एकत्र करून झालं की आपण गॅस कमी केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट टाकून घेणार आहोत. तर 2 चमचे इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. गॅस आपण कमी केलेला आहे म्हणजे आपण टाकून घेतलेले मसाले अजिबात करपणार नाही. तर तिखट टाकून घेतल्यानंतर आपण आहे ना व्यवस्थित अर्धा 1 मिनिटासाठी याला व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. परतवून झालं की आपण बाजूला जो गर काढून ठेवलेला आहे ताटामध्ये तो याच्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. तर संपूर्ण गर जो आहे तो आपण इथे तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित आता आपण हे एकत्र करून घेणार आहोत. व्यवस्थित असं एकत्र करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर बघा, मी चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे एकत्र करून घेऊया. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरतीच आपण आता याला एकत्र करत राहणार आहोत. सारखं मिक्स करत राहायचे म्हणजे कढईला खाली करपणार नाही. पुन्हा 2-3 मिनिटांसाठी आपण हे सर्व जे आहे ते एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत व्हाईट विनेगर. तर विनेगर टाकल्यानंतर ही चटणी खूप दिवस टिकते, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये 4 चमचे व्हाईट विनेगर टाकून घेतलेलं आहे. विनेगर टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे एकत्र करून घेऊया. विनेगर टाकल्यानंतर चटणीला छान टेस्ट देखील येते आणि खूप दिवस टिकते, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये विनेगर टाकून घेतलेला आहे. पुन्हा एक 2-3 मिनिटांसाठी आपण हे परतवून घेतलेलं आहे. तर बघू शकता कलर तुम्ही मस्त असा कलर आलेला आहे. तेल देखील छानपैकी सुटलेलं आहे. याच्यामध्ये मी छोटा चमचा भरून पुन्हा हे तेल टाकून घेतलेलं आहे. चटणीमध्ये तेल जर असलं तर खूप दिवस टिकायला मदत होते, त्याच्यासाठी आपण पुन्हा एक छोटा चमचा भरून याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे छानपैकी इथे परतवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर देखील आलेला आहे. चटणीला तेल देखील खूप छान पद्धतीने इथे सुटलेलं आहे. चटणी अशा पद्धतीने जर बनवली तर खूप दिवस टिकते आणि खायला देखील खूप चविष्ट लागते. तर बघा, अशा पद्धतीची आपली इथे चटणी झटपट टोमॅटोची आज आपण तयार केलेली आहे. आता तुम्हाला जर खूप दिवस जर ठेवायची असली तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर टाकू नका. मी ही चटणी 2 ते 3 दिवसामध्ये संपेल, त्याच्यासाठी याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा आपण 1 ते 1.5 मिनिटासाठी व्यवस्थित एकत्र करून घेऊया. जास्त दिवस जर ठेवायची असली तर कोथिंबीर नाही टाकली तरी देखील चालेल. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. आपण एक ताटामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने टोमॅटो चटणी नक्की बनवून बघा, खायला खूप चविष्ट लागते, खूप दिवस टिकते. तुम्हाला जेव्हा हवी तेव्हा तुम्ही गरम करून ही चटणी खाऊ शकता. तर अशा पद्धतीची आपली टोमॅटोची झटपट चटणी इथे तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.